विजांचा कडकडाट, ढगांच्या गडगडाटासह अचानकपणे सुरू झालेल्या वादळी पावसामुळे मौदा तालुक्यातील आजनगाव, इसापूर, मारोडी, सिंगोरी परिसरातील 50पेक्षा अधिक विद्युत खांब वाकलेले आहे, तर काही तुटलेले आहे. वीज तारा जमिनीवर कोसळल्यात. अनेक ठिकाणी वादळामुळे झाडे रस्त्यांवर कोसळून वाहतूक विस्कळीत झाली. घरांची, शेड्सची आणि जनावरांच्या गोठ्यांचीही हानी झाली आहे. विजेच्या तारा तुटल्याने अनेक ठिकाणी अंधार पसरला होता. अनेक गावे 10 तास अंधारात होती. झालेल्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करून योग्य ती आर्थिक मदत मिळावी अशी जोरदार मागणी शेतकरी व ग्रामस्थांकडून केली जात आहे. मागील 2 दिवसांपासून तापमानात वाढ झाल्याने नागरिकांच्या अंगाची लाही लाही होत होती. अशातच 20 आणि 21 मे रोजी तालुक्यातील आजनगाव, इसापूर, मारोडी, सिंगोरी परिसरात या भागामध्ये अचानक तुफान वादळी वारा सुटला व विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह जोरात पावसाला सुरुवात झाली. सदर वादळी पाऊस हा जवळपास पाऊण ते 1 तास सुरू असल्याने तालुक्यातील विविध भागात मोठ्या प्रमाणात झाडे कोसळल्याने मोठे नुकसान झाले. परिसरात विजेचे खांब पडल्याने अनेक गावातील वीज पुरवठा खंडित झाला आहे. तर वादळी वाऱ्यामुळे घरावरील छत, टीन पत्रे, ताडपत्री आदी उडाल्याची माहिती आहे. मात्र सर्वत्र वादळी पाऊस, विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट असला तरी कुठेही जीवितहानी झाली नसल्याची माहिती आहे.